झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यात काँग्रेसच्या बैठकीत झाला वाद. समन्वयक राष्ट्रीय सचिवांसमोरच उडाला गोंधळ. माजी आमदार DS अहिरेंच्या अंगावर आले धावून. लोकसभा निवडणुकीनंतर Congress भवनात बैठका होऊ लागल्यात. कार्यकर्त्यांची गर्दी दिसू लागली आहे. बुधवारी आगामी निवडणुकीच्या संदर्भात बैठक झाली असताना यात मोठा गोंधळ उडाल्याचे बघायला मिळाले.
विचार मागताय विचार.
पक्षाने राष्ट्रीय सचिव तथा उत्तराखंड राज्यातील आमदार काझी मोहम्मद निजामुद्दीन यांची धुळे जिल्हा समन्वयक म्हणून नियुक्ती केली आहे. त्यांच्या उपस्थितीत Congress भवनात झालेल्या या पहिल्याच बैठकीत हा वाद झाला. माजी आमदार DS Ahire यांनी सांगितले, आपण पक्षाचे काम निष्ठेने करतो, परंतु काही जणांनी मागील विधानसभा निवडणुकीत भाजपाला मदत केली, तसेच अपक्षांचा प्रचार केला. अशांनाच पक्षाकडून बैठकीत पहिल्या रांगेत स्थान दिले जाते, अशी खंत त्यांनी व्यक्त केली. अहिरे यांच्या या विधानावर जिल्हा बँकेचे संचालक दर्यागीर महंत आणि इतर कार्यकर्त्यांनी तीव्र आक्षेप घेतला. आम्हाला उमेदवार मान्य नव्हता, अशी भूमिका त्यांनी मांडली. याचवेळी काही कार्यकर्ते माजी आमदार अहिरे यांच्या अंगावर धावून गेलेत, तर अहिरेही कार्यकर्त्यांच्या दिशेने धावल्याने बैठकीत मोठा गोंधळ उडाला. जिल्हाध्यक्ष श्यामकांत सनेर, साबीर शेख यांनी मध्यस्थी करून तूर्त हा वाद मिटवला.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्रा.अनिल चव्हाण, धुळे.